तर नमस्कार मंडळी, एस एच लॅब या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता जो तुम्ही व्हिडिओ बघणार आहात तो आम्ही संडेला, आज आहे गुरुवार, रविवारी आम्ही गेलो होतो दादाकडे. तर तिकडे म्हणजे खूप दिवसांनी फॅमिली ब्लॉग केला आणि तो पूर्ण ब्लॉग अन्वीने केलेला आहे असंच बोललं पाहिजे, कारण त्या तिनेच मला म्हणजे बोलली की करूया वगैरे. मी करणार नव्हतो पण मी म्हटलं करूया, तर म्हटलं चल कर म्हटलं. सो तर त्याच्यामध्ये पूर्ण ब्लॉग तिने केलेला आहे. बघा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आपले जे ब्लॉग अगोदरचे येत आहेत तुम्ही प्रतिसाद देताय, धन्यवाद. आणि थोडे कमेंट पण करा की म्हणजे मला समजेल की नक्की ब्लॉग चांगले होतात की नाही होतात आहेत. कमेंट खूप कमी येतात आपल्या ब्लॉगवरती, तर तुम्ही बघत असाल तर नक्की कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा तेव्हा. सो चला तर भेटूया आता या ब्लॉगमध्ये काय काय झालं ते बघा. कुठे कुठे गेला जीवन आणि अधिराज खूप ठिकाणी फिरायला गेला होता तिथे. तो लहान मुलांची लहान मुलांसाठी असं एक विरंगुळा म्हणून असं एक हे आहे, किडझिला म्हणून तिथे गेले होते. बाकी सारं खूप सारं एन्जॉय केलं आहे. बघा फॅमिली ब्लॉग आणि सांगा कसा वाटला. चला तर डायरेक्ट आता त्या ब्लॉगमध्ये नेतो.
हॅलो गाईस, आणि तुम्हाला मी खूप दिवसानंतर दिसली असेल. सो म्हणजे आज काका वगैरे आलेला, सो मी ब्लॉग काढत होती. आणि चला आता आपण बघू बाहेर काय चालू आहे. खूप म्हणजे खूप गोंधळ आहे बाहेर. तर हे बघा काकी, हाय हाय, सगळे बसल्या बघा.
ए माझी पण नाही छत्री.
हा राहू दे, राहू दे.
ए ए
आईची आई आजीचे बघितले जाते.
छत्री नाही घ्यायची.
ये
इकडे खेळ, इकडे खेळ. ते उडव, ते उडव, ते
तेव्हा तेव्हा तेव्हा
बघा बाहेर सगळी
उडव, ते उडव.
माझी छत्री आहे.
किलबिल चालू आहे.
जाऊ दे छत्री जरा.
जीवन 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 जीवन,
ए बॉल दे, बॉल ए बॉल दे, बॉल बाबू.
ए ए
हॅलो हॅलो
ते उडव बाबू, रिंग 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 उडव. ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
जीवन, हे बघ बघ हे बघ.
पकड पकड.
हाय हाय हाय
आता बॉल आणि
बाबू रिंग
हाय
खाली आहे बघ.
उडव, रिंग उडव.
हाय बाबा, हाय हाय
हाय
अगं तू माका
हाय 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 कर मम्मी,
बाबडे, रिंग उडव.
हाय.
हाय.
ए मावशीचा काय व्हिडिओ कॉल आलेला?
हो आदू हाय कर,
बाबू घरात जा, घरात घरात
घरात टाकला.
आदू हाय कर, हाय.
घरातलं सामान बाहेर टाक. घरातलं
ती वरची आराम.
हॅलो गाईस, हे बघा काय जीवन देवा, हाय कर गाईसला, हाय
हाय. घ्यायचं का जेवायला घ्यायचं?
तू इथे कशाला आलाय? इथे कशाला आलाय?
किडझिलाला जायला सांग.
खेळायला.
बोल किडझिलाला जायला.
संध्याकाळी किडझिलाला जाऊया आपण. होय.
जीवन संध्याकाळी किडझिलाला जाऊया ना खेळायला गाडीमध्ये.
थांब थांब, तो काहीतरी न्यायला आलाय. थांब, न्यायला आलाय काहीतरी.
काय पाहिजे?
कोणी पण नीट नीट बस, नीट बसायचं.
ते पण बस, मध्ये बस, ते पण बस.
सो गाईस हे बघा,
हा, पटापट खायचा.
येत्या खुर्ची नेऊ.
इकडे भांडणं चालू आहेत जीवनची आणि आदूची,
जीवन, जीवन,
इथे बस, पाठी बस, माझ्या पाठी बस, चाल.
की त्याला ती खुर्ची पाहिजे त्या लोकांना ती.
जीवन.
हे बघा,
बंद करा, बंद करा, बंद करा.
जास्तच झालं काही.
पाटे बस जरा, पाटे बस.
पाठी बस, बस पाटे.
हॅलो गाईस, सो तुम्हाला माहितीच असेल की मी तुम्हाला खूप दिवसांनी दिसली आहे.
टॅबलेट पाठी घेतो पुढे लगे. हा असं.
आणि आता आपण बघूया जीवन आणि आदूला.
ए चष्मा द्या, चष्मा, चष्मा द्या का तुला बघायला?
इकडे एक जोक झालाय मोठा, असं आपण ते बघूया.
नाही दिसत, देव चष्मा.
चला.
काय तुला दिसतंय ना?
See this.
हा,
इकडे भांडणं चालू आहेत जरा वेळ
ए पाटे बस अदो,
आईचा चष्मा नाही कशाला लावतो सारखा चष्मा?
नाटक नाही पाहिजे, पाटे बस,
बघा.
मला नाही चष्मा.
पाटे
आणि इकडे मी बसली.
इथे बस.
हॅलो फ्रेंड्स, आणि हे बघा.
हॅलो. ए, ए, ए,
हॅलो, हाय तू, हाय काकी.
हो.
हा चालेल, मी तिथे गेली की तुला
सो आम्ही
आता खाली
सो आता सो आता आम्ही चाललोय घाटकोपरला. तर तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही कुठे चाललोय. आता आम्ही रिक्षामध्ये
खेड जिल्हा,
किडझिल्ला.
खेड जिल्ह्यामध्ये चाललंय.
आता आम्ही घाटकोपरला पोहोचलोय बघा. सो हे बघा, हे किडझिल्ला. चला जाऊया. सो इथून जायचं आपल्याला. इकडे शॉपिंग करायला bags, T shirts and everything आहे. सो एंटर करूया आता आपण आत. हे बघा, इकडे किड्स शॉप आहे. इकडे तुम्ही एव्हरीथिंग बाय करू शकता.
लहान मुलांचे.
बघा, असं आहे हे स्टोर,
हे वरती आहे ना?
हम्म, वरती.
बेबी एव्हरीथिंग.
तू इथे कशासाठी आलास मला सांग.
चला, हे बघ गाड्या बघ.
अन्वी कुठला फ्लोर आहे?
इलेक्ट सेकंड.
नाही नाही, वाईड अँगल मध्येच आहे.
हम्म.
हा हा
इकडे बाईक्स अँड ऑल आहे.
हा ते आला.
तर चला आता आपण वर- चला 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 चला, घुसा लिफ्ट मध्ये.
जीवन चला, जीवन, जीवन
दोन नंबरला.
अरे आम्ही
जीवन इथे उभा राहा.
सो चला, आता इकडून दिसेल. हे बघा दोघं चंगू मंगू.
इथे पकड असं.
चला,
हे बघ, समोर बघ, जीवन.
ये
सपोर्टर आहे.
अरे गर्दी आहे.
हा ठीक आहे, असं
आलं किडझिल्ला.
हे चला, चव्हाण आहे ते ठेवा.
चला
चलो, let's go.
तेरा वर्क आहे.
अँड आता आपण लिफ्टने वर आलेलो आहोत. So see this.
इकडे आहे आपलं किडझिला, हे बघा. चला let's go आपण.
आला आहे का विचार.
हा बघा. सो चला आता आपण आपलं सगळं खेळून झालंय, शॉपिंग झाली आहे. सो आता आपण घरी जाऊया. चला, पण त्याआधी पाणीपुरी तो बनती है ना. सो आता आपण इकडे आलेलो आहोत पाणीपुरी खायला.
शूज कुठे बघितलेले ह्याच्यावरच ना?
चला. नाही, पुढे होते ते शूज शॉप.
काय नाही, शूज, ग्रे शूज इथे बघितलं.
हा, तर तिकडे पाणीपुरीचा स्टॉल आहे, आपण तिकडे जाऊया.
अशा प्रकारे पाणीपुरी खायच्या नादामध्ये व्हिडिओचा एंड करायला विसरलेलो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तर धन्यवाद, बाय बाय.